दोन मिनिट दोन मिनिट किरण दादा इकडे दे बघ.
हां हां
पकडतो मी, एवढा हात पकडतो मी.
सर, काय हा सगळा रक्तरंजित राडा आहे, सगळीकडे रक्त पाहायला मिळतंय.
हां.
आरोपीची मजल होतेच कशी इथपर्यंत येऊन तोडफोड करण्याची?
अ, सहकारनगर पोलीस स्टेशनमधील वॉन्टेड ॲक्युज्ड आहे ऋषिकेश उर्फ बारक्या संजय लोंढे. हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर दोन तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हे दाखल आहेत आणि तो पाहिजे आरोपी या सदरामध्ये खाली होता. काल रात्री आमचे सागर पाटील ए पी आय व पथक हे अ, प्राप्त माहितीप्रमाणे त्याला पकडायला गेले. त्याच्या त्याच्या संदर्भात आपल्याला काही इनपुट्स मिळाले होते. पकडल्यानंतर त्याला आपण ज्या ज्या ठिकाणी त्याला पकडला, अरेस्ट केला, त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा स्वतःला काहीतरी इजा किंवा दगाफटका करून घेण्याचा प्रयत्न केला, पोलिसांच्या तावडीतून एस्केप करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, इथे सुद्धा त्यांनी तोच प्रकार केलेला आहे. काही ग्लासेस वगैरे त्यांनी डॅमेज केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर I P C under section तीनशे तेहतीस, तीनशे त्रेपन्न अन्वये आपण गुन्हा दाखल करायची तजवीज ठेवलेली आहे. त्याला आता आपण मेडिकलला घेऊन गेलेला आहे. त्याच्यावर ससून हॉस्पिटल इथे उपचार चालू आहेत आणि पुढील प्रक्रिया आम्ही करून घेत आहोत.
त्यांनी स्प्रे स्प्रे थांबा, त्यांनी स्प्रे मारलेला आहे, मिरचीचा स्प्रे, त्यात काही पोलीस जखमी झालेले आहेत.
ग्लासेस कशामुळे डॅमेज केलेत? कसे डॅमेज केलेत?
अ, सगळेचे सगळे जे काय पोलीस आहेत ते आता सध्या ससून हॉस्पिटललाच आहेत. तिथंसुद्धा त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आरोपी आहे तो आता सध्या आपल्या अटकेत आहे. त्याचे सी टी स्कॅन आणि इतर वैद्यकीय उपचार चालू आहेत. अ, पुढील गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करण्याची प्रक्रिया आपण ठेवलेली आहे.
सर, पण त्यांनी काच कशाने फोडल्या?
काच कशाच्या साहाय्याने फोडली आहेत?
काच कशाने फोडल्या त्यांनी? किती पोलीस जखमी?
अ, मी सांगितल्याप्रमाणे तो ज्या प्रवृत्तीचा होता की अ, पोलिसांच्या तावडीतून एस्केप होणं किंवा स्वतःला इजा फटका वगैरे करून घेण्याच्या प्रयत्नात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी सर अ,
पण कशाने काचा फोडल्या?
कशाने फोडले काच?
त्यांनी त्या हाताने किंवा डोक्याला मारून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्या काही प्रयत्न केलेले त्या प्रयत्नात हा सर्व प्रकार झालेला आहे.
पण सर, किती पोलीस किती पोलीस
याच्यावर जे मागचे गुन्हे दाखल आहेत ते कशा
अ,
त्याला धरण्याचा प्रयत्न करत होते?
संदर्भात आहेत? काय गुन्हा दाखल आहे?
आपल्याकडं आपल्याकडं रात्री जो ए पी I Sagar Patil आणि त्यांचे जे स्टाफ होते आपले तीन ते चार जण, आपल्याला ज्या प्राप्त माहिती मिळाली त्या प्राप्त माहितीप्रमाणे आपण त्याला तिथं अरेस्ट करायला गेलो होतो. रात्रीची वेळ होती, अडीच पावणे तीन वाजताची. त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ होता त्या उपलब्ध स्टाफच्या अनुषंगाने आपण त्यांना पकडलं आणि पकडून त्याला नंतर ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, मुळात त्यांनी ज्या वेळेला ज्या ठिकाणी पकडलं गेलं तिथेच अ, अ, थोड्याफार प्रमाणात अ, पोलिसांना हे करण्याचं अ, त्याच्या घराच्या इथं तळजाई पठारावर रोडवर आपण जर इथं गेलं ना तर बॅक साईडला अ, फरार वगैरे नाही आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
कुठे गेले होते ताब्यात घ्यायला त्याला आरोपीला? किती महिन्यापासून आरोपी फरार होता?
फरार नाही आहे तो,
त्याच्यावर तो दोन महिन्यापासून आरोप पॉक्सको पॉक्सको
नाही आहे तो तो कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाही, फरार नाही आहे. फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत महिलांच्या विषय तसे, तर तो फरार नाही आहे, फक्त त्याच्यावर पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर
सर,
ॲक्च्युली तसा प्रकार असा आहे की मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की अ, आरोपीची जी प्रवृत्ती किंवा तो जो अ, दांडगाई वृत्तीचा होता त्याच्यातनं मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याची अ, पद्धतच अशी होती की पोलिसांच्या तावडीतून कशा पद्धतीने सुटेल, स्वतःला दगा फटका किंवा इजा फटका करून घेणार नाही.
आरोपी अल्पवयीन होता का अशी माहिती मिळते?
आरोपीचं वय बावीस वर्ष आहे, तो अल्पवयीन नाही आहे. तो संदर्भात काही डिटेल आले नाही, कारण त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे. वैद्यकीय वैद्यकीय तपासणी आणि ती जे काय आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील त्या पद्धतीने आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे. आपण त्याच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना अटकाव केलेला आहे, पोलिसांवर काही इजा फटका करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्याप्रमाणे आपण I P C तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा आणणे आणि तीनशे तेहतीस प्रमाणे आपण एक गुन्हा दाखल करतो आणि यापूर्वीचे पण त्याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये आपण त्यांना अरेस्ट करतो. हे टोळीमध्ये त्याचा सहभाग नाही आहे. त्याचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत, तसे आत्ताचे सध्याचे जे आहेत ते तीनशे चौपन्नचे महिलांविषयी जे त्याच्यावर गुन्हे आहेत तसे तर तसे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत. आरोपीची आरोपीची जी दांडगाई वृत्ती आहे आणि स्वतःला काहीतरी इजा फटका करून घेण्याच्या ह्या प्रयत्नातच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याला त्याला ज्या पद्धतीने ते बळाचा वापर करायचा आहे त्या पद्धतीने ते आपण बळाचाही वापर केलेला आहे आणि आता आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. तिथं हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि पुढची प्रक्रिया आपण करून घेत आहोत तसं ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनात.